बदलापूर शहरातील पूर्व आणि पश्चिम भागांना जोडणारा एकमेव उड्डाणपूल सध्या अत्यंत खराब अवस्थेत आहे. या पुलावर जिकडे तिकडे खड्ड्यांचे साम्राज्य पाहायला मिळत आहे, ज्यामुळे या मार्गावर सतत वाहतूक कोंडी होत असते. नागरिकांना या खड्डेमय रस्त्यांमुळे अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. या रस्त्याने शाळांच्या बसेस, रुग्णवाहिका तसेच इतर अत्यावश्यक वाहने ये जा करत असतात. परिणामी वेळेवर पोहोचण्यात अडचणी येतात. विशेषतः रुग्णवाहिकांना होणाऱ्या विलंबामुळे गंभीर परिस्थिती उद्भवू शकते. शालेय विद्यार्थ्यांना उशीर होणं एक वेळ सहन करता येईल, पण रुग्णवाहिका उशीर झाल्यास मोठे परिणाम होऊ शकतात. नागरिकांच्या तक्रारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वारंवार मागणीनंतर प्रशासनाने खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलं आहे. मात्र हे काम फक्त तात्पुरतं असून नावाला केलं जात आहे, असं नागरिकांचं म्हणणं आहे. रस्त्यावरील खड्डे बुजवले जात असले तरी ते काही दिवसात पुन्हा उघडण्याची शक्यता आहे. कॉन्क्रीट आणि डांबराच्या तात्पुरत्या उपायांमुळे दीर्घकालीन तोडगा निघत नाही. तरी नागरिकांची मागणी आहे की प्रशासनाने या समस्येवर कायमस्वरूपी उपाय शोधावा आणि दर्जेदार रस्त्यांची निर्मिती करावी. तात्पुरत्या उपायांवर खर्च करण्याऐवजी दीर्घकालीन टिकाऊ उपायांवर भर दिल्यास बदलापूरमधील वाहतुकीच्या अडचणींना कायमस्वरूपी पूर्णविराम मिळू शकेल.
बघा, काल आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून शिष्टमंडळांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री मारुती गायकवाड साहेब यांची सदिच्छा भेट घेतली. सदिच्छा भेट म्हणण्यापेक्षा शहरातील विविध प्रश्नांचं निवेदन त्यांना देण्यात आलं आहे. प्रश्न असे आहेत की उड्डाणपूल हा कायमचा खड्डेयुक्त असतो, तो खड्डे मुक्त करण्यात यावा लवकरात लवकर, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या परीने आंदोलन करण्यात येईल, आम्ही स्पष्ट सांगितलं आहे. दुसरा विषय होता पनवेल हायवेला जिथं गुन्ह्याचं प्रमाण वाढत आहे तिथे काहीतरी उपाययोजना करून माननीय लोकप्रतिनिधींनी पण मागच्या वेळेस सांगितलं होतं की तिथं आम्हाला थोडीशी जागा देण्यात यावी जेणेकरून पोलीस चौकी उभा राहावी, तो प्रश्न निकाली लावा. बदलापूर शहरामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न फार थोडासा हे असतो, भले त्यांच्याशी मजीप्राची कन्सर्न नसलं तरी नगरपालिकेचं त्यामध्ये काही भूमिका असेल त्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करावं. शहरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ जी गर्दी असते ट्रेन सुटल्यानंतर मोस्टली ईस्टला असू द्या किंवा वेस्टला असू द्या, अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, जेणेकरून सामान्य माणूस जो नोकरी करून मुंबईवरून येतो त्याला जाताना आणि किंवा येताना धक्केबुक्के न खाता, कारण दिवसभर ट्रेनचे धक्केबुक्के खात असतो, पुन्हा घरी जाताना त्याला ट्रॅफिक, अडथळा, अतिक्रमण या विडख्यातून तो मुक्त व्हावा ही भूमिका होती. विविध प्रश्न आहेत, ह्या अख्खा पाडा आम्ही मुख्याधिकारी यांच्यासमोर वाचलेला आहे, जेणेकरून बदलापूर शहर जे आहेत की आता मी मगाच सांगितलं आहे, विविध प्रसारमाध्यमाला पण सांगितलेलं आहे की आता निवडणुका संपलेल्या आहे, आचारसंहिता संपलेली आहे, आता कुठं बदलापूर शहरामध्ये जे विकास कामं थांबलेले होते ते जलद गतीनं करण्यात यावा ही राष्ट्रवादी काँग्रेसची शिष्टमंडळाची काल निवेदनामध्ये नमूद केलेले काही प्रश्न होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत असू द्या किंवा नसू द्या, आम्ही कायमच्या लोकांच्या हिताच्या प्रश्नासाठी रस्त्यावरती असतो. काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळांनी कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक मारुती गायकवाड यांची सदिच्छा भेट घेतली. सदिच्छा म्हणण्यापेक्षा आम्ही त्यांच्याकडं बदलापूर शहरात चे प्रश्नावली त्यांच्याकडे मांडली आहे. मी आता विविध याला प्रसारमाध्यमाशी बोललेलो आहे. आचारसंहिता संपली, निवडणुका संपल्या, आता जनतेच्या प्रश्नाकडं तुम्ही जाणीवपूर्वक लक्ष देऊन जे जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्यात यावे. जेणेकरून मी काल त्यांच्याकडे जाणीवपूर्वक लक्षात आणलं की पूर्वेला आणि पश्चिमेला जोडणारा एकमेव जो मार्ग आहे तो बदलापूरचा हा उड्डाणपूल आहे आणि तो कायमचा खड्डेयुक्त असतो. की आम्ही वारंवार आंदोलन केले हे सगळ्या शहराला माहीत आहे किंवा प्रशासनाला पण माहीत आहे. काल आम्ही त्याची आग्रही भूमिका पकडली की यांना 2-4 ते 4 दिवसात तुम्ही ते खड्डे बुजवा, जेणेकरून आता लहान मुलं शाळेतून येतात, सकाळी जाणं येणं होते, नागरिकांना त्याचापर्यंत धुळीचा त्रास होतो, हे सगळ्यांना माहीत आहे. ही आग्रही भूमिका घेतल्यानंतर नगर प्रशासनाने खड्डे बुजवायला सुरुवात केलेली आहे. आम्ही त्याचं मनापासून या गोष्टीचं स्वागत करतो, परंतु नुसतं डांबरीकरण न करता चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरून ते कायमचे त्या कायमचा जो तोडगा आहे, तो प्रश्न आहे, तो मार्गी लागण्यात यावा, यासाठी आमची भूमिका ही पुढे पण आग्रहीच असेल.
बदलापूर शहरात प्रत्येक कुटुंबात, गल्ली बोळात फक्त आपले बदलापूर.